आज कामिका एकादशी अर्थातच परतीची वारी म्हटलं जातं. जे पांडुरंगाचे भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात, तेच भक्त आज परतीची वारी म्हणजे आजच्या दिवशी संत नामदेव महाराजा, शिरोमणी महाराजाचं दर्शन घेण्यासाठी Narsi Namdev येतात. आपण पाहू शकता की येथे मोठ्या मोठ्या रांगा लागल्या आहेत दर्शनासाठी. हिंगोली जिल्ह्यातील नव्हे तर बाहेर जिल्ह्यातून सुद्धा भक्त येथे मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतात. जे पांडुरंगाचे भक्त म्हणून संत नामदेव महाराज ओळखले जातात आणि त्यांच्याच जन्मगावी आज Narsi Namdev येथे मोठ्या प्रमाणात इथं भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत काही नागरिक सुद्धा, भक्त सुद्धा आहेत. दादा, तुम्ही कुठून आलात आणि किती वर्षापासून तुम्ही इथं दर्शनासाठी येतात आणि काय इथली खाती आहे?
गोरेगावमधून आलो, सेनगाव तालुका. 10 वर्ष झाली वारी चालू आहे आळंदी नरसीची. परत वारी म्हणजे महत्त्वाची वारी आहे आणि इथे प्रत्येक पंढरपूरला जाणारा माणूस प्रत्येक नरसीला येणारच आहे. प्रत्येक येऊ शकते एका माऊली.
आज साक्षात इथे पांडुरंग सुद्धा येतोय म्हणतात, काय म्हणणं आहे याचं?
पांडुरंग पण साक्षात येते. पंढरपूरचा पांडुरंग विठ्ठल महाराज साक्षात येते इथं नरसीला येतात नामदेवाच्या भेटीला.
नक्कीच अजून काय बघता आपल्यासोबत. मामा, तुम्ही किती वर्षापासून वारी करता? आज काय या दर्शनाचं, काय वारीचं काय महत्व आहे?
जे पंढरपूरला लोक जातात पायदळ वारीला, ते आज इथं नामदेवाच्या परतवारीला येतात. मी 1992 पासून इथं वारी म्हणजे नामदेवाच्या दर्शनासाठी येत आहे. आणि इथला म्हणजे आज महत्त्वाचं ठिकाण म्हणजे पंढरपूरची दिंडी केल्यानंतर इथं परतवारीला येणं आवश्यक असते, म्हणूनच मी इथे आलेलो आहो. 1992 पासून मी इथे येत आहे.
नक्कीच काही महिला सुद्धा इथे आलेल्या आहेत दर्शनासाठी.
बोल भाई, बोल काय.
काही नेमकं तुम्ही कुठून आल्या, किती वर्षापूर्वी वारीला येता तुम्ही, काय महत्व आहे आजचं दर्शनाचं?
आम्ही वाघोलीहून आलेलो आहोत आणि तालुका जिल्हा वाशिम. वेळेवर काहीच येत नाही हो.
सांगा सांगा.
आणि 5 वर्ष झाले आम्ही इथं सेवा करत आहोत आणि जे लोक पंढरपूरला गेलेले आहेत ते इथं दुपटीने पब्लिक इथे येते.
अजून आपल्यासोबत काही भक्त आहेत. दादा, आजच्या वारीचं महत्व काय आहे? किती वर्षापासून तुम्ही वारीला येताय? काय आजच्या परतीच्या वारीचं महत्व आहे?
आम्ही 5 वर्षापासून या वारीला येतो आणि परत वारीची एकादशी ही म्हणतात. आणि आज साक्षात भगवान पांडुरंग इथे नामदेवाला भेटण्यासाठी इथं स्वतः हजर राहतात असं एक आख्यायिका आहे. आणि त्या निमित्तानं सर्व हे वारकरी जे पंढरपूरला आषाढी एकादशीच्या निमित्तानं जातात ते आज सर्व इथे येण्याचा आटोकाट प्रयत्न करतात आणि या वारीचं महत्त्व जाणून घेतात.
नक्कीच जे कोणी वारकरी संप्रदायाचे इथे भाविक आहेत ते पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जातात आणि तेच आज परतीची वारी म्हणजे या संत नामदेव महाराजाचं दर्शन घेण्यासाठी हिंगोली जिल्ह्यातील Narsi Namdev या गावात दाखल जातात आणि मोठ्या संख्येने आज कमीत कमी 3 लाख भाविक येथे येण्याचा अंदाज मंदिर प्रशासनाचे वर्तवला आहे. याच भाविकांची जे दर्शनासाठी कोणती इथं घटना घडू नये त्यासाठी ठिकठिकाणी पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळत आहे. Farooq Shaikh, News State Maharashtra, Narsi Namdev, Hingoli.